हे आवरा, चला. आवरलं तुमचं का नाही अजून?
हे काय आवरलंय, दादूला रेडी करत होते ना, आता गुंडाळून घेते ना त्याला, हाय का नाही?
चला मंडळी.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. हो मला जायचं फिरायला हाय ना? कुठे जायचं? हे कोणी रे? हो मी आज चाललो फिरायला पहिल्यांदा. कुठे चाललो? आज आम्ही चाललोय निझर्णेश्वरला दर्शन घ्यायला. बरेच दिवस झाले, श्रावण महिना लागला होता तसं आमचं चाललं होतं, पण वेळ मिळत नव्हता. वेळ मिळाला तर पाऊस होता. आज वेळ पण होता आणि पाऊस पण नाहीये, तर म्हटलं चला आता दादूला पाया पडून आणू, तिथं प्रसाद पण वाटायचा आहे. तर दादूला आता गाडीवर गुंडाळून घेतलं ना असं की तो वळवळ नाही करीत, म्हणून दादूचे हात पाय सगळे पॅक करायचे आहे की नाही? हो बांधलं रे बांधलं मम्मानी. त्याला लांब कॉटनच्या ओढणीमध्ये असं गुंडाळलं का तो गाडीवरती शांत बसून राहतो आणि पाच दहा मिनिटं झोपून जातो, आहे की नाही? हे बघा मंडळी कसं पॅक केलंय. मग आता असे घ्यायचं. अजून एक दुपटं होतं ना, हा. आणि गाडीवर बसल्यावर हे दुपटं असं या टोपीच्या वरून टाकायचं. आता नाही गाडीवर बसल्यावर, म्हणजे कसं त्याच्या नाका तोंडात हवा पण जात नाही आणि त्याला सर्दी होत नाही, वारं लागत नाही, आहे का नाही? चला आता आम्ही चाललो निझर्णेश्वरला. <laughs> आज जरा वातावरण उघडं होतं, पाऊस नव्हता काय नव्हता, म्हणून आम्ही निघालो होतो. आणि आम्ही बाहेर आलो तर बघा पाऊस चालू झालाय. ओ थेंबा आले. आता थोडा वेळ वाट बघायला आणि चांगला चालय. तसं आम्हाला सोमवारीच जायचं होतं, पण सोमवारी कसं श्रावण महिना असल्यामुळं गर्दी खूप असते, आतमध्ये जाऊन दर्शन पण होत नाही आणि दादू लहान आहे अजून, त्याच्यामुळे आम्ही सोमवारी जात नाही.
अरे यार, सकाळपासून पाऊस नाही.
सकाळी मला ऊन पडलं होतं म्हणून पटापट आवरलं, पंधरा वीस मिनिटातच लगेच वातावरण मग कसं झालं.
लगेच पाऊस आला.
आमचं चालू होतं सोमवारी, नाही आज थोडं उघडलं का मग जाऊन आता याला झोळीत टाकीते, मग याला झोपेतच नाही आहे की नाही.
पण थांबवायचं नाही हो, जायचं जाऊनच यायचं. पाऊस उघड.
तर याला कसं पाहतोय. सोमवारी जायचं होतं आम्हाला शेवटच्या, आता पण पोळ्याच्या दिवशी म्हटलं परत जर पोळ्याच्या दिवशी पाऊस वगैरे आला तर जाणं होणार नाही.
दादू तू पण दिसतोय ना
मग चला आता पाऊस उघडायचा, वाट पाहू किती वेळाने पाऊस उघडतोय.
बाईक बस.
बुरंगाटे निघायचं नाही तर.
नाही रे, मोठा थेंबी.
<laughs> बरं चला थोडं थांबू पाच दहा मिनिटं आणि मग जाऊ. ओ चला उघडला लगेच,
हा चावी कुठे पण?
चावी टेबलवर.
कुठे?
हे बघा मंडळी लगेच दोनच मिनिटात पाऊस उघडलाय, पूर्ण दोन मिनिटं पण नाही चालला. जाऊन दे चला, आमचं महादेवाला जाऊन येणं होईल पटकन. आबळ एवढं हे नाही आहे पण काय सांगावा, येतो जाऊन, जाऊ थांबत थांबत आता. चला आता आपण भेटूया निझर्णेश्वरला गेल्यावर.
चलो, दादूचे सव्वा किलो पेढे वाटायचे होते मला. मागच्या श्रावणात माझं येणं झालं नव्हतं, दादू पोटात होत त्याच्यामुळं. मी तेव्हा बोलले होते की व्यवस्थित डिलिव्हरी वगैरे झाल्यानंतर मी श्रावण महिन्यात सव्वा किलो पेढे वाटेल. म्हटलं श्रावण महिना संपून जायचं, चला आता आलोय आम्ही. आता दादू झोपला येतोय आता गाडीवरती. पाऊस पण उघडला, घरी होतो तेव्हा चालू झाला होता जरा, पण इथवर येईपर्यंत एक पण पावसाचा थेंब नाही लागला. जिथं तिथं लाडक्या बहिणीची चर्चा आहे, कोणाचे आले कोणाचे नाही आले.
निमे निमे पैसे बँकेने कापून पण घेतले.
काही काही नाही खाते उघडले दोन दोन वर्ष त्याच्यावर ट्रान्झॅक्शनच नाही केले. थांब बाळा, नको नको, राहू दे राहू दे राहू दे, थांब बाळाला लाव. पैसे आहेत सुट्टे पण.
नाही ना,
ए दादा अरे पैसे नाही सुट्टे, तसंच लावायचं होय तुला. मी येताना येताना देते तुला.
थोड्या वेळाने देतो पैसे. हा
हे ऑनलाईन पैशामुळे ना लई हे झाले. कुठं थांबशील तू? इथंच आहे ना, तुला जाताना देते मी हा दुकानातून घेऊन. फोन पे गुगल पे असल्यामुळे ना कॅश संग ठेवायची गरज नाही पडत, पण मग हे असं होऊन जातं,
सो मंडळी सोमवारी फुल गर्दी राहती.
चालायला जागा राहत नाही पार. त्याच्यामुळे आम्ही खरं ना मध्ये आलोय, म्हणजे कसं व्यवस्थित शांततेत दर्शन होईल.
पेढे आणले का ग?
हा मग हे काय अगरबत्ती पेटन का? आपोआप पेटन त्याच्यावरती. ओम नमः शिवाय.
अजून एकदा बाबांना पेढा.
अजून एक दिवस बाबा पेढा पोटाला खावा बाबा.
बाबा म्हणते नको पेढे नको, पैसे द्या म्हणते बाबा. बाबाला पेढे नाही लागत. बाबा म्हणते खायला नका देऊ, पैसे द्या मला.
इकडून ये ना.
मस्त लाइटिंग बिटिंग केलेली आहे. रात्रीच एकदम छान दिसतं. पण दादूमुळं हा ना,
सो सोम सोमवारी येणार मी पायी पायी सकाळी. हा हा
दादू मोठा झाला का आपण येत जाऊन जोडीने.
पहिले नाना यायचे ना आम्हाला पायी पायी घेऊन, किती काय मजा यायची.
हा ना, <laughs> पहिले दिवसच वेगळे होते. हे एकदम मस्त लाइटिंग लाइटिंग चालू आहे अजून, पण दिवसामुळे एवढी खास दिसत नाही. हे मंदिराच्या कलशाचं काम आत्ताच नवीन झालंय, एकदम मस्त झालेलं आहे. मंडळी तुम्ही कधी कुणी आलेला आहे का श्री क्षेत्र निझर्णेश्वर? गाव कोकणगाव येतं ना हो?
हा
हा, कोकणगावला आला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर इथं मंदिरात जत्रा असती.
आजी घ्या पेढा खा. पैसा आता कुठून आणू आजी सांग बरं. फोन पे आहे का?
आजी पोटाला खायचं
पोटाला खायचं ना पोरं.
आणि मग
आणि वाटीत मग पाणी आणायचं.
घ्या आता एक पेढा घ्या.
आज सोमवार नसल्यामुळे ना एवढी गर्दी दिसत नाही. मंदिर म्हणजे काही काही दुकानं चालू आहेत, इतकी गर्दी असती पार इथं उभं राहायला जागा राहत नाही सोमवारच्या दिवशी. इकडे बघा एकदम मस्त.
दादाला नसला आपण सोमवारी चालू असतो.
हा दर्शन होत नाही ना सोमवारी येऊन. इकडे ते दहा रुपये आहे का सुट्टे? द्या ना तुम्हाला फोन पे मारितो.
फोन पे मारू आम्ही.
दहाच ना दादा, देते थांबा.
ते दहा वीस काही नसेल, दहा दहा दिले म्हणजे समाधान होऊन जाईल.
आणि तो म्हणला जाऊन द्या, पैसे नाही म्हणल्यावर तो म्हणला जाऊन द्या म्हणे.
तो पैसे नको म्हणला होता जरा.
हे पा बरं पिल्लू किती किती भारी दिसतंय, गंध लावून माझा शिवा शिवा दिसतोय. तर मंडळी आमचे निझर्णेश्वरचे दर्शन विर्शन झाले आहेत मस्त. आणि चाललो आता आम्ही घरी. हे बघा तृप्तीश पप्पा आले गाडी घेऊन. डोंगर बघा किती हिरवागार झालाय मस्त पावसामुळे. पोळाजवळ आलाय त्याच्यामुळे जत्रा जी आहे ती आता हळूहळू दुकानं बंद व्हायला लागले
नाही नाही सोमवारी जादा राहते जरा, काही जण घरी जायला राहते आता बंद नाही.
आता. हा ना, पोळ्याच्या दिवशी पण कमी राहते गर्दी.
अशीच राहते पोळ्या दिवशी.
जत्रेची जत्रेची दर्शनाला मस्त गर्दी राहते.
हा पोळ्या दिवशी श्रावण संपलेला राहतो.
हम्म. चला आता आम्ही चाललोय घरी. दादू झालाय जागा. मला दादू तोंड आता दुपटं टाकायचंय, म्हणजे तो डोळे दाखवून झोपून घेईन, आहे का नाही.
ओम
चला आता जाऊ घरी. माझा ढाण्या वाघ उठला घरी आला. कुठे गेला होता रे? जय बाप्पा काढायला. हम्म. तर मंडळी आता आलो आम्ही घरी. घरी आलो तरी पाऊस नाही, आता ऊन पडलंय बघा जरा जरा.
एका सगळीकडे ऊन पडले आता, मग पाळ येऊन गेले फक्त.
<laughs> तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट मध्ये नक्की सांगा. बाय.